नमस्कार मित्रांनो, आता आपण पाहू शकता पाठीमागे जी आहे वारकरी आ, जी संदेश देण्यात आलेला आहे तो आपण आपण पाठीमागे पाहू शकता. आता पंढरपूरची जी आषाढी यात्रा आहे तो संदेश इथं आपल्याला पाहायला मिळतोय शाळेच्या माध्यमातून आणि आपण पूर्ण व्हिडिओ आता पाहणार. नमस्कार मित्रांनो, आता आपण पाहू शकता अ, पंढरपूरची जी आषाढी यात्रा आहे ती आपण पाहतोय आणि आता शाळेच्या माध्यमातून एक संदेश देण्यात आलेला आहे. ते आपण समोर पाहता, घर घर अक्षय योजना. तर आता आपण सध्या पाहू शकता आ, पंढरपुरातील आषाढी यात्रा आहे आणि शाळेच्या माध्यमातून एक संदेश दिलेला आहे. आणि बघू शकता विठ्ठल रुक्मिणी हे आपल्या साक्षात आपल्याला समोर दिसत आहे आणि चालली पंढरीची वारी हा शाळेच्या माध्यमातून एक संदेश देण्यात आलेला आहे. हा असा एक मेळावा आहे, इथं कोणाला सुद्धा आमंत्रण नसतो. या मेळाव्यात सर्व वारकरी आपल्याला पाहायला मिळतात. जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल. चालली पंढरीची वारी.